आज chandrapur शहरातील तुकुम परिसरातून एक अत्यंत भीषण आणि हृदय पिळवटून टाकणारी बातमी समोर आली आहे. सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास झालेल्या या अपघातात एका युवतीचा दुर्दैवी मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत, तर अनेक जण जखमी झाले आहेत. chandrapur शहरातील वर्दळीच्या तुकुम परिसरात आज सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार भरधाव वेगाने येणाऱ्या एका ट्रकवरील चालकाचे अचानक नियंत्रण सुटले आणि हा अनियंत्रित ट्रक थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या एका मोठ्या दुकानात घुसला. ट्रक इतका अनियंत्रित झाला होता की त्याने रस्त्यावर उभ्या असलेल्या अनेक वाहनांना अक्षरशः चिरडले. या भीषण धडकेत एका युवतीचा जागीच मृत्यू झाला, तर तीन जण गंभीर जखमी झाले असून अनेक जण किरकोळ जखमी झाल्याचे वृत्त आहे. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ पोलीस आणि आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. chandrapur शहरातील एक गजबजलेला परिसर असल्याने या अपघातामुळे परिसरात काही काळ प्रचंड गोंधळ निर्माण झाला आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची परिस्थिती उद्भवली. या घटनेमुळे संपूर्ण chandrapur शहरात हळहळ व्यक्त होत आहे.